Wadala पश्चिम येथील स्काय 31 या आलिशान गृहनिर्माण प्रकल्पामध्ये तब्बल 100 कोटींचा घोटाळा झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अनेक कुटुंबांनी आपल्या आयुष्यभराची जमापुंजी या प्रकल्पात गुंतवली होती, परंतु आजही त्यांना घराचा ताबा मिळालेला नाही. धक्कादायक बाब म्हणजे काही प्रकरणात एकच फ्लॅट दोन जणांना विकण्यात आला आहे. या प्रकरणी RAK मार्ग पोलीस ठाण्यात PB Gangar कन्स्ट्रक्शनसह संचालक सुब्बारामन आनंद विलायनूर वय 52 वर्ष, उमा सुब्बारामन विलायनूर वय 48 वर्ष, इतर संचालकांविरुद्ध 100 कोटींच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपासासाठी हा गुन्हा आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलाय. कांदिवलीत राहणारे चार्टर्ड अकाउंटंट अनिल मोहनलाल द्रोण वय 62 वर्ष यांनी दिलेल्या तक्रारीत त्यांनी 15 जुलै 2022 रोजी वडाळा कात्रक रोड येथील स्काय 31 प्रकल्पातील सदनिका खरेदी केली होती. करारनाम्यानुसार डिसेंबर 2024 पर्यंत घराचा ताबा देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र नोव्हेंबर 2025 मध्येही इमारत अपूर्ण असून ताबा मिळालेला नाही. फक्त द्रोणच नव्हे तर शेकडो खरेदीदार या फसवणुकीचे बळी ठरले आहेत. अशाच प्रकारे अन्य खरेदीदारांचीही फसवणूक झाल्याचा आरोप आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या कक्ष 11च्या बँकिंग 3 विभागाकडून या प्रकरणी सखोल तपास सुरू आहे. 2018 ते आतापर्यंत ही फसवणूक झाली आहे. संबंधित कागदपत्रे ताब्यात घेत चौकशी सुरू आहे. प्रकल्पाचे विकासक PB Gangar construction private limited आणि त्यांचे संचालक सुब्बारामन आनंद विलायनूर व उमा विलायनूर यांनी संगनमत करून स्काय 31 प्रकल्पातील 159 पैकी 102 सदनिका विकून कोट्यवधी रुपये गोळा केले. विकासकाने फ्लॅट विक्री करून जमा केलेली रक्कम अनिवार्य केलेल्या बांधकामासाठी न वापरता काही रक्कम अन्य कंपन्यांमध्ये वळवण्यात आली आहे. The police news bureau, Wadala.